नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन वेगवेगळ्या प्रकारच्या बाही जी आहेत ते पाहणार आहे. मुंडाघेर एकच असणार आहे, परंतु इथे आपण 4 इंचाची, 7 इंचाची आणि 10 इंचाची बाही जी आहे ती कटिंग करणार आहे. मुंडाघेर आपला 16 इंच आहे. मग हे जी बाही येणार आहे आपली ती एकाच साईजची येणार, परंतु वेगवेगळ्या येणार, उंची वेगवेगळी आपली उंची असणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. म्हणजेच या व्हिडिओमध्ये मी 7 इंचाची बाही, 4 इंचाची बाही कटिंग कशी करायची आणि 10 इंचाची बाही कशी कटिंग करायची हे सविस्तरपणे सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण 4 इंचाची बाही जी आहे ती कटिंग कशी करायची हे पाहूया. तर बाहीची उंची जी आहे, स्लीव्ज लेंथ, ती आहे 4 इंच. बाहीचा दंडघेर म्हणजे स्लीव्ज राऊंड जो आहे तो 7 इंच आहे आणि आर्महोल म्हणजे मुंडा जो आहे तो 16 इंच आहे. मग आपण मुंडा घेताना याचा किती करतो, हाफ करतो, किती हाफ, तर येणार 8 इंच. पूर्ण राऊंड जो आहे तो 16 आहे आणि आपण बाही कटिंग करताना याचा हाफ टाकत असतो 8 इंच. तर इथे पहा मी 4 प्लस 1 इंच घेतलेलं आहे, म्हणजे बाही उंची प्लस 1 इंच 5 इंच इथं घेतलेलं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही साईजची बाही किंवा कितीही लांबीची बाही असू दे, कटिंग करताना तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर पहा अशा पद्धतीने इथे मी 5 इंच मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे पहा 5 इंच मार्किंग करून घेतलेलं आहे. आपल्याला कॅप हाईट काढायची आहे. तर पहा इथे आपण 3 इंच कॅप हाईट घेणार आहे. आता 4 इंच कॅप हाईट, 4 इंच बाही आहे म्हणून आपण कॅप हाईट घ्यायची आहे 3 इंच. इथे 3.5 इंच कॅप हाईट घेऊ नका, नाहीतर पहा इथून असं 1.75 ते 2 इंचावरती खालून तुम्ही मार्किंग केलं तरीसुद्धा चालणार आहे. याने काय होईल, तुम्हाला जेवढं इथं अंतर हवं आहे तेवढंच अंतर जे आहे ते मिळेल. तर पहा इथून जरी तुम्ही 3 इंच घेतलं तरी चालेल किंवा खालून आपल्याला 1.75 ते 2 इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथं हा आपण जो 3 इंचाचा पॉइंट घेतलाय त्यावरती एक लाईन ओढून घेऊया. ही झाली आपली कॅप हाईट. पहा इथं मी कॅप हाईट घेतली. बाही रुंदी काढण्यापेक्षा डायरेक्ट पहा असा मुंडा घेर टाकून तुम्ही जर बाहीची घडी काढलीत तर एकदम परफेक्ट अशी आपली बाही मिळते, म्हणजे कमी जास्त होत नाही. आता आर्महोल आहे 16, तर किती घेणार आहे आपण 8 इंच. तर इथून असा तिरका टेप ठेवायचा आणि या लाईनवरती कुठं येतंय पाहायचं 8 इंच. तर इथं असं मार्किंग करून घ्यायचं.
तर पहा इथून असा तिरका टेप ठेवायचा, या लाईनवरती कॅफाईटच्या लाईनवरती आपलं 8 इंच कुठे येतंय असा टेप फिरवत फिरवत यायचं. पहा इथं आपलं 8 इंच मिळालेलं आहे. तर इथे पॉईंट द्यायचा आणि एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच घ्यायचं आहे आणि ही जी लाईन आहे टोटल आपली 8 इंचाची, याचे काय करायचे आहे 4 भाग करायचे आहेत. तर इथं मी आधी मध्य केला, मध्य केल्यानंतर काय होतात 2 भाग आपले तयार होतात. परत हा जो एक भाग आहे त्याचा मध्य करायचा आणि परत हा दुसरा जो भाग आहे त्याचा सुद्धा आपल्याला असा मध्य करायचा आहे. पहिला पॉईंट मी आधी अर्धा इंच, परत हा दुसरा पॉईंट अर्धा इंच आणि हा तिसरा पॉईंट अर्धा इंचाने खाली घेतला. हा तिसरा पॉईंट जो आहे तो पाव इंचाने वरती घ्यायचा आणि हा पहिला पॉईंट आहे तो आधी अर्धा इंच आणि परत पाव इंच वरती, म्हणजे टोटल किती होणार आहे पाऊण इंच तरी होणार आहे. पहा बरोबर पाऊण इंच आहे. या पद्धतीने पॉईंट देऊन घ्यायचे. याने काय होतं बाहीचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. इथं 1 इंच मी जे घेतलेलं आहे ते पहा, हा अर्धा इंचाचा पॉईंट घेतलाय त्यावरती आणून जोडायचा. हा सर्वात पहिल्यांदा आपण सेंटर काढलेला होता तर या सेंटरवरती आणून असं जोडायचं. तर पहा आकार देताना आपला पानाचा आकार जो आहे तो तयार झाला पाहिजे, या पद्धतीनं जोडायचं आहे. परत हा पॉईंट आपल्याला असा खालच्या साईडला जोडायचा आहे. अर्धा इंचाचा जो खालचा पॉईंट घेतलाय आपण त्यावरती जोडून असं मिळवायचं आणून. तर ही ट्रिक वापरली की काय होतं, पानाचा म्हणजेच फिशचा जो आकार आपल्याला हवा आहे तेवढा आपल्याला परफेक्ट मिळतो. कोणाकोणाला बाहीला आकार द्यायला जमत नाही किंवा जो पानाचा आकार आहे तो कट करायला जमत नाही, तर पहा या पद्धतीने तुम्ही कटिंग करायचं आहे. आता हा पाव इंचाचा पॉईंट आहे तो असा मिळवायचा आहे पहा, आणि हा दुसरा पॉईंट आहे यावरती आणून असं मिळवायचं आणि इथं पहा या पद्धतीने आकार द्यायची. आता डायरेक्ट इकडे आणायचं का नाही, तर इथून असं पहा मिळवायचंय. याने काय होतं, इथं जॉईंट करायचं असं पहा. तर अशा पद्धतीने बाहीचे आकार सुद्धा परफेक्ट येतात, फिशचा आकार सुद्धा एकदम परफेक्ट तयार होतो. दंडघेर इथे 7 इंच आहे पहा, इथे 7 इंच दंडघेर आहे, तर मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे आपण जोडून घ्यायचं. अजून आपण यामध्ये मार्जिन मिक्स केलेलं नाही. जर ब्लाऊजमध्ये 2 इंच मार्जिन असेल तर असं 2 इंच घ्या, जर 1.5 इंच मार्जिन असेल तर 1.5 इंच तुम्ही मार्जिन घ्यायचं आहे. तर इथे सुद्धा मी असं 1.5 इंच घेतलं. आता हे आपण जोडून घेऊया.
हे अर्धा इंच इथं डाऊन करायचं आहे. तर अर्धा इंच डाऊन करणं गरजेचं आहे. पहा यांनी काय होतं, बाहीचे आकार सुद्धा एकदम परफेक्ट येतात आणि जेव्हा आपण बाही जोडतो त्यावेळेस सुद्धा एकदम परफेक्ट अशी जोडता येते. त्याचा बरोबर आकार जो आहे तो जोडताना मुंड्याचा जसा आकार आहे तसाच आकार जो आहे तो बाहीला राहतो. आता आपण ही बाही जी आहे ती कट करून घेतली. पहा मागचा भाग असतो तो आधी कट करून घेतला. इथे सेंटरला एक नॉच देऊन घ्यायचा, इथं शिलाई मार्जिन आहे इथे सुद्धा एक नॉच देऊन घ्यायचा आहे. मग मी बाही ओपन करते आणि हा पानाचा जो आकार आहे तो असा कट करून घेते. तर ही झाली आपली 4 इंचाची बाही तयार. आता आपण 7 इंचाची बाही जी आहे ती कशी तयार करायची हे पाहूया. तर इथं मी एक पेपर घेतलेला आहे. बाहीची उंची मी 7 प्लस 1 इंच 8 इंचावरती कटिंग करून घेतलेला आहे. पहा इथे तुम्ही पाहू शकता 8 इंचावरती मी असा पेपर कट करून घेतलेला आहे. 7 इंचाची बाही आहे म्हणून आपल्याला इथं कॅप हाईट घ्यायची आहे 3.5 इंच, कारण थोडी लांब आहे म्हणून आपण 3.5 इंच इथं कॅप हाईट अशी घ्यायची. एक लाईन ओढून घेते यावरती. आर्महोल तोच असणार आहे. पहा स्लीव्ज लेंथ आहे आपली 7, स्लीव्ज राऊंड आहे आपला 11 इंच आणि आर्महोल आहे 16 इंच. जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणेच आता इथं सुद्धा करायचं आहे. या लाईनवरती कॅप हाईटच्या 8 इंच कुठं येतंय पाहायचं आणि तिथं पॉईंट द्यायचा आणि एक लाईन ओढून घ्यायची. बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच. परत याचे समसमान 4 भाग करून घ्यायचे. पहा असे, जसं आपण 4 इंचाच्या बाहीमध्ये पाहिलं त्याच पद्धतीने आपण इथे सुद्धा असे 4 भाग करून घ्यायचे. म्हणजेच पहा इथं एकाच साईजची बाही मी जी आहे ती वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला दाखवलेली आहे. म्हणजे तुम्हाला परत कोणत्या म्हणजे किती इंचाची बाही कशी कट करायची याचा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. जसे मगाशी पॉईंट सर्व घेतलेले त्याच पद्धतीने मी पॉईंट घेतले. अर्धा इंच, अर्धा इंच, हा अर्धा इंच खाली, इथे पाव इंच वरती घ्यायचं आणि इथेही पाव इंच वरती घ्यायचं. 1 इंचाचा जो पॉईंट आहे बाहीला आकार देण्यासाठी घेतलेला तो इथं आपण घ्यायचा आणि या सेंटरला असा जोडायचा आहे आणि हा अर्धा इंच आहे तो असा आपण आणून इथं जोडायचं.
मगाशी मी जी ही ट्रिक सांगितली तीच ट्रिक इथं वापरायची आहे बाहीला आकार देण्यासाठी. बाहीला आकार देऊन झालेले आहेत. आता आपण इथं दंडघेर, स्लीव्ज राऊंड आहे आपला 11 इंच दंडघेर, तर किती येतो दंडघेर 5.5 इंच, त्याचा निम्मा 1.5 इंच इथं मार्जिन आणि इथं सुद्धा 1.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे. आता हे आपण जोडून घेऊया. जोडल्यानंतर इथं अर्धा इंच डाऊन करून हे असं तयार करायचं. पहा असा आकार द्यायचा. तर 7 इंचाची सुद्धा बाही जी आहे ती आपली कटिंग करून झालेली आहे. म्हणजे आपण 7 इंचाच्या बाहीचं ड्राफ्टिंग सुद्धा पाहिलं. इथं पहा जे आपलं मार्जिन असतं तिथे नॉच द्यायला विसरायचं नाही, कारण ब्लाऊजचं जे मार्जिन आहे ते आणि आपल्या बाहीचं मार्जिन जे आहे ते आपलं मॅच झालं पाहिजे. हा पानाचा आकार कट करून काढूया या पद्धतीने. इथे सेंटरलाही नॉच द्यायचा, म्हणजे जिथे आपण शोल्डर जोडतो तिथे हे मॅच झालं पाहिजे. पहा या पद्धतीनं ही बाही 7 इंचाची आपली तयार झाली. आता 10 इंचाची बाही. लांब बाहीमध्ये तुमच्या जर गुड्या चुन्या पडत असतील तर इथे मी एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला, त्या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करायचं आहे. 10 इंचाची बाही आहे, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 11 इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे. म्हणजे स्लीव्ज लेंथ आहे 10, स्लीव्ज राऊंड आहे आपला 10 आणि आर्महोल आहे 16. इथे सुद्धा आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3.5 इंच. आता इथे मी ही लाईन जी आहे ती ओढून घेते पहा एक या पद्धतीने. आर्महोल आहे 16, त्याचा निम्मा किती होतो 8 इंच. तर असं तिरका टेप ठेवून असं 8 इंचावरती मार्किंग करून एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. बाहीला आकार देण्यासाठी 1 इंचाचा पॉइंट, परत याचे असे 4 भाग करायचे. इथून असे 4 भाग आपण करून घेणार आहोत. पहिला पॉइंट मी अर्धा इंच वरती घेतला, हा दुसरा पॉइंट सुद्धा अर्धा इंच वरती घेतला आणि हा तिसरा पॉइंट सुद्धा अर्धा इंच वरती घेतला, खाली घेतलेला आहे. तर बाहीला आकार देण्याची ही सगळ्यात सोपी ट्रिक आहे आणि एकदम परफेक्ट अशी आहे. पहा तुम्ही एकदा ही ट्रिक वापरून पहा.
हा झाला आपला आतला आकार पानाचा. इथे पाव इंच वरती जाऊन पहा असा आकार इथं जोडायचा. इथे सुद्धा पाव इंच असं वरती जायचं आणि हा आकार जो आहे तो असा जोडत यायचं. स्लीव्ज राऊंड आहे 10, म्हणजे दंडघेर आपला किती आहे 10, त्याचा निम्मा किती होतो 5 इंच. 5 इंच इथे मी दंडघेर घेतलेला आहे. पहा इथं या पद्धतीने. आणि परत 1.5 इंच आपलं मार्जिन. ब्लाऊजमध्ये 2 असेल तर 2 घ्या, नाहीतर बाही तुमची कमी पडेल अर्धा अर्धा इंचाने दोन्हीकडून. तर त्यासाठी जसं ब्लाऊजमध्ये तुम्ही मार्जिन घेतलेलं असेल त्याच पद्धतीनं इथंसुद्धा मार्जिन घ्यायचं आहे. आणि हे जोडून घेतलं. सर्व बाहीमध्ये आपण अर्धा इंच डाऊन करतो त्या पद्धतीने इथे सुद्धा डाऊन करायचं. आता तुमच्या बाहीमध्ये इथे जर चुन्या वगैरे येत असतील, इथे घोळ येत असेल तर ही बाही जी आहे ती इथून अशी जवळपास 2 इंचापर्यंत स्ट्रेट ठेवायची. पहा आर्महोलमध्ये इथे आर्महोलपासून खाली, इथून खाली, इथून डायरेक्ट कर्व द्यायचा नाही, नाहीतर इथंपर्यंत परत आपल्याला मुंड्याजवळ टाईट झाल्यासारखं होईल. म्हणून सांगते इथून जवळपास 2 इंच घ्यायचं आणि पहा इथून मग कर्व द्यायला स्टार्ट करायचं आहे. आणि अशा पद्धतीने जर तुमच्याकडे कर्व पट्टी असेल तर तुम्ही त्या पट्टीनेच तुम्ही इथं आकार द्या, एकदम सुंदर असे आकार येतात. तर इथं सुद्धा मी पहा असं कर्व देते. याने काय होतं पहा, बाहीला इथे चुन्या येत नाहीत. इथं हा कपडा जो आहे तो एक्स्ट्रा राहिल्यामुळे चुन्या येतात, तर ते चुन्या येऊ नये, फुगा येऊ नये म्हणून या पद्धतीने इथे कटिंग करायचं असतं 10 इंचाच्या बाहीमध्ये. हा फरक तेवढा आपल्याला करायचा आहे. हो का, इथं हा जो राऊंड मी आता घेतलाय तो असा मी कट केला. याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा हा जो राऊंड आहे तो कट करायचा आहे. 10 इंचाची बाही असो, 9 इंचाची असो किंवा 11-12 इंचाची बाही असो, तुम्हाला या पद्धतीनंच कटिंग करायचं आहे. तर मुंडा घेर 16 इंच असणाऱ्या सर्व बाहींचं मी इथं तुम्हाला कटिंग दाखवलेलं आहे. म्हणजेच 10 इंच, 7 इंच आणि ही 4 इंच. तर तुम्हाला अजून काही या बाहीमध्ये प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.